देवळा तालुक्यातील खामखेडा येथील फांगदर जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भरत वेंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य व निमंत्रित व्यक्तींच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. 15 जूनपासून शैक्षणिक वर्ष 2024-25ला सुरुवात झाली. त्या अनुषंगाने फांगदर शाळेच्या वतीने पहिलीच्या वर्गातील दाखलपात्र विद्यार्थ्यांना बैलगाडीतून वाजत गाजत शाळेपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या विद्यार्थ्यांचे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पहिले पाऊल ठसा घेत व औक्षण करत गुलाबपुष्प व नवीन पाठ्यपुस्तक देत गटविकास अधिकारी भरत वेंदे, गटशिक्षण अधिकारी किरण विसावे, केंद्रप्रमुख गंगाधर लोंढे, उपसरपंच श्रावण बोरसे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र शेवाळे, ग्रामविकास अधिकारी विजय सोळसे यांच्या हस्ते वर्गात स्वागत करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी भरत वेंधे यांनी मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शाळेची मॉडेल स्कूल म्हणून निवड झाली असून या अंतर्गत शाळेत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमासंदर्भात पालकांना यावेळी मार्गदर्शन करत शाळेची भौतिक सुधारणा व गुणवत्ता या संदर्भात ग्रामस्थांचे कौतुक केले आहे. गटशिक्षण अधिकारी किरण विसावे यांनी शाळा प्रवेशोत्सव निमित्त शासनाने सुरू केलेले असलेले उपक्रम व विद्यार्थी लाभाच्या योजनासंदर्भात मार्गदर्शन करत विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी सहकार्य करण्याच्या सूचना पालकांना यावेळी केल्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वितरित करण्यात आले. शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य व आनंद दिसत होता. मध्यान्ह भोजनात सर्वांना गोड जेवण देण्यात आले आहे.